लोक न्यूज मराठी, आवाज लोकशाहीचा.
आमच्या जिल्हा परिषद शाळेमध्ये आम्ही भोगी संक्रांत सणानिमित्त बाजारा उपक्रम राबवलेला आहे. परिसरातील सण आणि उत्सव यामध्ये सहभागी आम्ही होऊन शाळेमध्ये सर्व प्रकारचे उपक्रम राबवतो. आजच्या या बाजार या उपक्रमाला आम्हाला गावातील लोक, सरपंच, ग्रामपंचायत, शाळा व्यवस्थापन सदस्य, पालक यांचा चांगल्या प्रकारे सहकार्य मिळालं. हा उद्देश एवढाच आहे की आता व्यावहारिक जीवन जगत असताना मुलांना हिशोब आणि जीवन कसं जगायचं, कला ही जीवनाची सावली आहे, याप्रमाणे प्रत्येक विद्यार्थ्यांच्या अंगी असणाऱ्या सुप्त गुणांना वाव देण्यासाठी आम्ही हा उपक्रम राबवला आणि गेल्या वर्षीपेक्षा आम्हाला या उपक्रमाला चांगला प्रतिसाद मिळाला. जवळजवळ पंचवीस ते तीस हजाराची बाजारामध्ये उलाढाल झाली. संक्रांती सणानिमित्त आलेले सर्व पदार्थ, सर्व वस्तू महिलांनी चांगल्या प्रकारे खरेदी केल्या आणि शाळेच्या परिसरामध्ये एक आनंददायी प्रसन्न वातावरण बाजाराचं सुरू स्वरूप खरोखरच प्राप्त झालं होतं. यावर्षी पेक्षा पुढच्या वर्षी आम्ही नक्कीच चांगल्या प्रकारे हा उपक्रम राबवू आणि याच्यामध्ये अजून जादा सुधारणा करू.
आळसंद ग्रामपंचायतच्या वतीने महाराष्ट्र शासनाद्वारे चालत असणारे माझी वसुंधरा अभियान, त्या अभियानाद्वारे प्लास्टिक बंदी, गावामध्ये प्लास्टिक न वापरता ते कापडी पिशवी वापरावी म्हणून ग्रामपंचायत यांच्या वतीनं कापडी पिशवीचं वाटप या ठिकाणी आज करण्यात आलेलं आहे.
त्यासाठी त्यांना खरोखरच हा त्यांना अनुभव फार मोठा लाभणार आहे. हा लहानपणापासूनचं जे वळण आहे ते वळण हे असंच त्यांना परत मोठेपणी राहणार आहे.
काय वाटतंय खरेदी करताना लहान मुलाकडनं कसा फिलिंग वाटतंय, काय वाटतंय तुम्हाला?
त्यांना बरं वाटतंय, कारण मुलांना आर्थिक व्यवहार समजला जातोय आणि त्यांनाही आनंद वाटतोय की आपण एक विक्रेता झालोय आज, त्याबद्दल असं वाटतंय.
हा
मुलांच्या चेहऱ्यावर पण आनंद आहे, त्यांना पण यातून शिकायला मिळत आहे,
हा हा हा
त्यांना पण त्यातून ज्ञान मिळत आहे. चांगला उपक्रम आहे.
चांगलं. काय ठेवले बाळा विकायला? कितीला आहे?
आम्हासनी लहान मुलांचा बाजार पाहून खूप आनंद झाला. चिमुकल्यांचं जे बाजार करण्याची पद्धत, खरेदी, म्हणजे मुलांना एखादा गिरायक आलं तर त्यांना कसं विकायचं, बाजारभाव कसा केला पाहिजे आहे, खरेदी विक्री त्यांना समजली पाहिजे आहे. त्यांना त्याच्यात त्याच्यातून अनुभव हा एक येतो.
हा.
आपण एखादी भाजी विकली तर पैसे कसे दिले पाहिजे, कसे मागं घेतले पाहिजे आहेत. करताना असं वाटलं की आपण मुलं म्हणजे आवर्जून म्हणतात का की ही भाजी घ्या आमच्याकडून, हे घ्या. मग जेव्हा आपण पैसे देतो तर ते बरोबर आपल्याला किती परत द्यायचे ते त्यांना समजतं. आपण ह्यांना आपण ह्यांनी आपल्याला हे एवढे पैसे दिले तर आपण किती दिले पाहिजे आहेत मागं.
हा, केलं का नाही नातेपासून?
हो, केले की.
काय घेतलंय?
कोबी, फ्लावर.
काय
लहान मुलांचं भरलेलं आहे. इथं आल्यानंतर समाधान वाटलं आणि अशाच प्रकारचे नवीन नवीन उपक्रम ह्या शाळेने राबवावे अशी सर्वांची इच्छा आहे.
हा बाजार प्रत्येक वर्षी चिमुकल्यांचा बाजार हा भरावा अशी आमची सर्व नागरिकांची इच्छा आहे.
ग्रामस्थांनी व आळसंद ग्रामपंचायतीतील सर्व ग्रामस्थांनी बाजाराला उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला, त्याबद्दल मी आळसंदच्या गावकऱ्यांचं, परिसरातील सर्व नागरिकांचं आभार मानतो.